मराठा आरक्षणापेक्षा लोकसभेचं तिकीट जरांगेंसाठी महत्त्वाचं वाटतं का? आणि लोकसभेसाठीच जरांगे पाटलांसाठी मीडियाचं पॅकेज सुद्धा निश्चित झालं आहे का? कारण दिवसातून तीन वेळा जरांगे पाटलांच्या मुलाखती घेतल्याशिवाय प्रसार माध्यमांचा दिवसच जात नाही. या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. महाराष्ट्रात अनेक ज्वलंत प्रश्न असतील. आता या लोकसभेच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत, तर महाराष्ट्राच्या निवडणुका सुद्धा जवळ आल्या आहेत. इतर कोणत्याही विषयांवर चर्चा नसते, इतर कोणत्याही विषयांवर महत्त्वाच्या चर्चा नसते, विकास कामावर चर्चा नसते. अनेक मुद्दे असतात, त्यांना मीडिया कधी एक ते दोन दिवसांपेक्षा किती मोठी घटना घडली तरी त्याला महत्त्व देत नाही. परंतु तब्बल सहा ते सात महिन्यांपासून मनोज जरांगे यांचं आंदोलन प्रसार माध्यमांनी ज्या पद्धतीने उचलून धरलं आहे यावरून स्पष्ट संकेत येत एकच जात आहेत की जोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत मनोज जरांगेला मीडिया सोडणार नाही. त्यामुळे किती मोठं पॅकेज मीडियाला दिलं असू शकतं याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाहीत. कारण अनेक ज्वलंत प्रसंग आपण यापूर्वी सुद्धा बघितले असतील. दोन ते तीन दिवसांपेक्षा हा विषय कधीही जास्त चालला नाही. मात्र मीडियाला प्रत्येक दिवसाची सकाळ असेल आणि रात्री झोपेपर्यंत उशिरा जरांगे पाटलांची मुलाखत दाखवल्याशिवाय मीडियाला करमतच नाही. त्यामुळे जरांगे पाटलांचा इंटरेस्ट मराठा समाजात नसून त्यांना लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत ह्या मीडियाची साथ मिळणार असे स्पष्ट संकेत आता आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीकडे मनोज जरांगे यांना जालन्यातून तिकीट देण्याचा प्रस्ताव मांडला, त्याच दिवशी स्पष्ट लक्षात आलं की प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीने वारंवार मनोज जरांगे यांना सांगत होते की आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्या, आपल्या जीवनातून विष दिलं जाऊ शकतं, आपल्याशी घातपात होऊ शकतो, त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे महाविकास आघाडीची यापूर्वीपासूनच मनोज जरांगे यांना कशा पद्धतीचा पाठिंबा होता हे आता वेगळे सांगण्याची गरज नाही. आणि जरी वंचित बहुजन आघाडीने जरी हा प्रस्ताव पाठवला असला तरी हा प्रस्ताव महाविकास आघाडीचाच प्रस्ताव आहे. मात्र कशा पद्धतीने सादर करायचा, कोणी सादर करायचा याची पूर्व व्यूहरचना अगोदरपासूनच ठरलेली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील सुद्धा मला राजकारणात इंटरेस्ट नाही, फक्त मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच मी बांधील आहे व त्यासाठीच मी लढणार आहे असे कितीदा जरी बोलले तरी काही दिवसांनी नाटकीय पद्धतीने मराठा समाजाला बोलवलं जाईल आणि विशेषतः ते राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते ते जे जास्त असतील आणि त्यांचं मत घेतल्यानंतर मी ठरवेल असं मनोज जरांगे काही दिवसातच जाहीर करतील आणि त्यानंतर मराठा समाजासमोर अशा बैठका घेतल्या जातील आणि त्यामध्ये एकमताने मनोज जरांगे पाटील आपण निवडणूक लढवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत असा काही कट रचलेला आहे. मात्र तो काही दिवसांमध्येच आपल्याला अशाच पद्धतीने बघायला मिळाला तर आश्चर्य वाटायला नको. मात्र खरं म्हटलं तर मराठा समाज ज्या पद्धतीने जरांगेच्या मागे उभे राहिला होता त्यावेळेला त्यांच्या नजरेमध्ये जरांगे पाटील हे फक्त प्रामाणिकपणे मराठा आरक्षणासाठीच लढा देत आहे, ते कोणत्याही पक्षाचे नाही. मात्र आता ज्या पद्धतीने शरद पवार असतील, त्यांची राजेश टोपे आणि त्यांची ज्या पद्धतीने एक एक पिल्लावळ समोर येत आहे त्यामुळे मराठा समाजाच्या सुद्धा हे लक्षात आलं आहे की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचाच माणूस आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने अनेक वर्ष मराठ्यांचं नेतृत्व महाराष्ट्रावर राहिले आहेत, शरद पवारांचं नेतृत्व राहिले आहेत, अशा वेळेला मराठा समाजाचा कधीही विचार केलेला नाही, त्यांना जाणून बुजून मागे टाकण्यात आलं होतं आणि यावेळेला मराठा समाजाला कुठेतरी अपेक्षा लागली होती की आपल्याला एक निष्पक्ष नेतृत्व लाभलेलं आहे आणि आता आपल्याला खऱ्या अर्थाने आरक्षण मिळणार. त्यामुळे कोट्यावधी मराठा समाज हा मनोज जरांगे यांच्या पाठीशी उभा राहिला होता. मात्र आता या याच मराठा समाजाच्या लक्षात आलं आहे की ज्यांनी आपल्याला आरक्षण मिळवून दिलं नाही, इतकी वर्ष स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत आपल्याला आरक्षण मिळवून दिले आहेत, आपल्या समाजाला फक्त दाबण्यात आलेले आहेत, त्याच व्यक्तीसाठी जर मनोज जरांगे पाटील काम करत असतील तर मराठा समाज लोकसभेसाठी खऱ्या अर्थाने मनोज जरांगेच्या पाठीशी उभा राहील का, याचा जर एकदा मनोज जरांगे पाटलांनी विचार केला तर त्यांच्या लक्षात येईल की येणाऱ्या काळामध्ये आपली काय परिस्थिती होऊ शकते. त्या उलट जर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना परिस्थिती बघितली तर अनेक वर्ष ज्या मराठा समाजाचा विचार सुद्धा झाला नव्हता त्यांनी त्यांना आरक्षण दिलं होतं आणि ते बहु टिकवण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. मात्र त्यांचंच सरकार याच मराठ्यांनी, शरद पवारांनी त्यांचंच सरकार पाय उतार केला आणि त्यानंतर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचं सरकार, भलं ते मुख्यमंत्री नाही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात असेल तरी सुद्धा त्यांच्याच काळात पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय उचलला गेला आणि त्यांनी आरक्षण दिलं. ते कशा पद्धतीने टिकवायचं याचा विचार न करता ज्यांनी हे आरक्षण आजपर्यंत मिळवून दिलं नाही त्यांचंच ऐकून जर मनोज जरांगे पाटील काम करत असेल तर हे मराठा समाजासाठी काम होतं का हे सांगण्याची आता मराठा समाजाला वेगळी गरज नाही. आणि अनेक जण जरी आज जे जरांगे पाटलांच्या मागे पुढे फिरत असतील ते फक्त राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते, हे सुद्धा आता मराठा समाज ओळखून चुकलेला आहे.
ज्या शरद पवारांना आपलंच अस्तित्व आपल्याच मुलीला निवडून आणणं किती कठीण झालंय, त्यांच्यासमोर आव्हान उभं राहिलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटलांना कधी निवडून आणणार आहेत? त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचा जो झिंगझिंगाट सध्या चालला आहे अदृश्य हाताच्या जोरावर, ती नशा कदाचित लोकसभेच्या निवडणुकीनंतर मात्र हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील असतील कुठे ना, त्यांच्या मागे मराठा समाज असेल आणि लोकसभेला मिळालेल्या मतदानावरून लक्षात येईल मनोज जरांगे पाटलांना की किती मतदार आपल्यासोबत आहेत, किती मराठा समाज आपल्यासोबत आहे. इतकंच नाही तर मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने आपल्या गावगावांमध्ये वेगवेगळ्या समाजांमध्ये तेढ निर्माण केला आहे, ओबीसींना कशा पद्धतीने दुखावलं आहे, इतर समाजांना सुद्धा कशा पद्धतीने दुखावलं आहे आणि त्यात आपला मराठा समाजाशी सुद्धा आपण किती प्रामाणिक आहेत हे मराठा समाजाच्या लक्षात आल्यानंतर मनोज जरांगे पाटील आपली काय परिस्थिती असेल याचा आपण गांभीर्याने कधी विचार केला आहे का? त्यामुळे एकोणावीसशे साठ पासून जवळपास मराठ्यांचं वर्चस्व महाराष्ट्राच्या राजकारणावर राहिले यशवंतराव चव्हाणांच्या काळापासून. मात्र आता मराठी नेतृत्वानेच मराठ्यांमध्ये फूट पाडल्यामुळे यापुढे महाराष्ट्रात मराठी नेतृत्व हे केंद्रबिंदूस्थानी असणार आहेत का, तर त्या नसण्याला जबाबदार जरांगे पाटील असणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रावर मराठ्यांचं नेतृत्व होतं ते आता कुठेतरी मनोज जरांगेंमुळे विभागलं जाणार आहेत आणि त्यांच्याच अनेक उमेदवार आपल्या ज्या पद्धतीने आंदोलन झाले त्याचंच नुकसान त्यांच्याच उमेदवाराला होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील लोकसभेला तिकीट घेतील का? नाही म्हणत असले तरी तिकीट घेण्याची शक्यता आहे का? महाविकास आघाडीचे ते प्रमुख उमेदवार असतील का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आणि त्यांनी तिकीट घेतलं तर त्याचा मराठा समाजाला फायदा होणार आहे का? मराठा समाज मनोज जरांगेच्या पाठीशी उभा राहणार आहेत का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक अँड शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.